साठी गेले महाराज. आणि त्या वक्त्यानं असे शब्दाचे कौल तयार केले, असे शब्दाचे किल्ले तयार केले आणि सगळ्यांना पटवून दिलं जगामध्ये देव नावाची गोष्ट नाहीच महाराज. ज्या बाबांनी आतापर्यंत ऐकलं होतं हरी येथे रे हरी तेथे रे, हरी वाचुनी नाही ते रे, हरी आदी रे हरी अंती रे, हरी व्यापक सर्व भूती रे भूती रे, हरियाला रे हरियाला. आतापर्यंत ज्यांनी ऐकलं होतं महाराज, त्या बाबांना सुद्धा असं वाटू लागलं हे जे बोलतात हे सत्य आहे. ते बाबा त्यांच्या जवळ गेले, ते असे खुर्चीवर बसले होते, पाणी पित होते आणि बाबांनी त्यांना विचारलं, म्हणे का हो, आतापर्यंत मला हेच वाटत होतं जगामध्ये देव नावाची गोष्ट तुम्ही पटवून दिलं आम्हाला, त्या ठिकाणी पटलं आता जगामध्ये देव नावाची गोष्ट नाही. हे सगळं तुम्हाला जमतं कसं हो? जे पाणी पित होते त्यांनी आपली बॉटल खाली ठेवली आणि त्या बाबांना म्हणाले, बाबा देवाची कृपा असली का सगळं जमतं. ज्याला कळेल त्याला कळेल महाराज. म्हणजे त्याला सुद्धा भगवंताचं अस्तित्व काय करावं लागलं, मान्य करावं लागलं. आहे मायबाप त्या ठिकाणी ह्या जगामध्ये देव आहे, तोच ज्या अर्थी घट आहे याचा अर्थ त्याला बनवणारा कोणीतरी कोण असला पाहिजे, कुंभार असला पाहिजे, कोणीतरी करता आहे. आणि ज्या अर्थी कार्य आहे याचा अर्थ त्याचा करता कोणीतरी असला पाहिजे. तसं हे विश्व ज्या ठिकाणी दिसतंय याचा अर्थ त्याला बनवणारा कोणीतरी असला पाहिजे. जेणे हे विश्व निर्मियेले महर्षी देवा संस्थापिले. आपण ज्याचं वर्णन त्या ठिकाणी ऐकतो, आणखीन त्याचं वर्णन आहे, आंधळ्या पांगड्याचा एक विठोबा दाता प्रसवला विश्व तोची. त्याच्यापासून सगळ्या विश्वाची निर्मिती झाली. घडी मोडी हिळा मात्रे पाप पुण्य संचिता, असं त्या भगवंताचं वर्णन आहे. त्या भगवंताचं खऱ्या अर्थानं त्याचा आणि आपला असणारा संबंध काय आहे, तो संबंध जगद्गुरु तुकोबाराय आजच्या हरिचिंतनासाठी निवडलेल्या अभंगाच्या माध्यमातून पहिल्या चरणामध्ये वर्णन.
देव आमचा, देव आमचा, देव आमचा, देव आमचा, देव आमचा, देव आमचा, देव देव आमचा, देव आमचा, देव आमचा. जीव सकळ जीवाचा, जीव सकळ जीवाचा, देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे. जीव सकळ जीवाचा, जीव सकळ जीवाचा, देव आहे, देव आहे, देव आहे. देव आमचा, देव आमचा, जीवाचा, जीवाचा, जीवाचा.
त्यांनी गायलेली चाल आपल्या मनाला जर प्रसन्न करणारी असेल तर त्यांच्यासाठी प्रेमाने टाळी वाजवू. सांगितल्यानंतर बहुतेक जण वाजवतात, पण मनापासून वाजवतात, म्हणून सर्वांना धन्यवाद आहे. देव आमचा देव आमचा जीव सकळ जीवांचा. आपण सर्वजण त्या परमात्म्याचे काय आहोत? अंश आहोत मायबाप. परमात्मा अंशी आहे आणि सर्व जे जगत दिसतं हे त्याचा खऱ्या अर्थानं अंश आहे. ज्ञानोबारायांनी वर्णन केलं, स्वतः भगवंत सांगताय, जैसा लोहा माझी परीसू रसा माझी सिद्धरसू मनुष्य माझी अंशू माझाची जाण महाराज देव देव आहे, देव आहे.
देव आहे, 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 देव आहे.
जवळी आम्हा अंतरी बाह्य, जवळी आम्हा अंतरी बाह्य, देव आहे, देव
आहे, देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे.
देव आहे, देव आहे, जवळी आम्हा अंतर्बाह्य. झेल सुटल्यावर घोळ होतो ना महाराज, म्हणून पकडून घेतला बरं. ऐका, देव आहे, देव आहे, त्याचं अस्तित्व सांगितलं महाराज. त्याचं अस्तित्व त्या ठिकाणी आपण सर्वांनी काय करा, मान्य करा. आहेच महाराज तो वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता. अरे आणखीन सांगितलं तुकोबाराय म्हणतात, ऐका सर्वजण ऐका, कसं त्याचं अस्तित्व आहे. फुटती तरुवर उष्ण काळ मासी. अरे आपण पाहतो डोंगरावरती, उंच पर्वतावरती आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये झाडं दिसत आहेत आणि अशा झाडाला आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पालवी आलेली दिसते महाराज. वसंत आला तरू तरुवर आली नव पालवी. अरे उदक तयासी कोण घाली, घालणारा त्या ठिकाणी परमात्मा आहे महाराज. त्याचं अस्तित्व आपण खऱ्या अर्थानं काय केलं पाहिजे, मानलं पाहिजे. एक प्रसंग आम्ही ऐकला होता. प्रसंग असा होता, एका मेडिकल स्टोअरमध्ये त्या मेडिकलवाल्या मालकानं अशी भगवान श्यामसुंदराची सुंदर मूर्ती ठेवली होती बरं. तो रोज त्या मूर्तीचं पूजन करायचा, रोज त्या मूर्तीला नैवेद्य दाखवायचा, रोज त्या मूर्तीला आपण घरी जात असताना तिला काय करायचा, झोपी लावायचा महाराज. पुन्हा ज्या वेळेला तो त्या मेडिकल स्टोअर मध्ये यायचा, पुन्हा त्याचा असारा नित्यक्रम करायचा. मूर्ती फार सुंदर होती आणि रोज त्या मूर्तीसाठी भजन करायचा महाराज. ग्राहक नसलं का त्या मूर्तीकडे पाहायचा आणि भजन करायचा. लुट घुंगराले गाल तेरे काले काले बाल, सुंदर श्याम सलोना तेरी टेढ़ी मेढ़ी चाल. हवा में सर सर करता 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 तेरा पीतांबर मतवारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा. त्याचं त्या ठिकाणी भजन करायचे महाराज. पण त्यांचा जो मुलगा होता ना, त्या मुलाचा यांच्यावरती अजिबात विश्वास नव्हता. वडील त्याला म्हणायचे, बाळा भजन करत जा, नाही मुलानं भजन केलं. वडील त्याला म्हणत होते, अरे मूर्तीचं दर्शन घे, नाही त्यानं दर्शन घेतलं. आणि आता वडील वार्धक्याकडे झुकले, सर्व जबाबदारी आता मुलांवरती सोपवली महाराज. आणि वडील त्या मुलाला सांगत होते, बाळा अरे त्या मूर्तीचं रोज तू काय करत जा, दर्शन घेत जा, पूजन करत जा, तिला नैवेद्य दाखवत जा, धूप दाखवत जा. मुलगा म्हणला, नाही, मला तिचं अस्तित्वच मान्य नाही. आणि मग त्या वडिलांनी मुलाला सांगितलं, बाळा एक ना एक दिवस तुला त्या भगवंताचं अस्तित्व मान्य केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि ऐक, ज्या वेळेला जीवनामध्ये संकट पडेल ना त्या वेळेला त्याच भगवंताचा तुला धावा करावा लागेल. ठीक आहे, ठीक आहे, मुलानं बापाला सांगितलं महाराज. वडील थांबले होते, सगळी जबाबदारी आता त्या मुलावरती होती. मूर्तीकडे आता त्याची रोज पाठ होती, ना तिला नैवेद्य, ना तिला आसारा त्या ठिकाणी धूप, असा आसारा का अमृत जयास फिके पुढे अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. त्याचं नामही गोड म्हणून देव गोड, त्याचं सौंदर्यही फार गोड आहे मला, तो फार सुंदर आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, रूप सावळे सुकुमार, पाहिला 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 नंदाचा नंदन, मोर मुकुट पीतांबर, काळ्या घोंगडीचा भार. असा परमात्मा, त्याचं नामही गोड आणि त्याचं रूपही गोड, म्हणून देव गोड देव गोड. आणि तो परमात्मा आपल्या भक्तांच्या अंतःकरणामधलं कोड पूर्णत्वाला नेतो. पूर्वी कोडांचेही कोड, चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये सगळे वारकरी एकत्रित जमलेले होते. त्यावेळच्या वारीला ज्ञानोबाराय पंढरपूरला जात असताना ते वरून गेले होते आणि गोरोबा काकांना आपल्या सोबत आणलं होतं महाराज. आणि वाळवंटामध्ये आता नामदेव महाराजांचं हरिकीर्तन सुरू झालं. ज्या गोरोबा काकांनी स्वतः ते दोन्ही हात तोडून टाकले होते, सर्वांना माहिती आहे. चिखलामध्ये ज्या वेळेला ते उभे राहिले होते, गुडघ्यापर्यंत त्यांचं धूत वस्त्र, डोक्याला बांधलेलं पागोट, कपाळाला लावलेला गोपीचंद टिळा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माला आणि दोन्ही हातामध्ये चिपळ्या घेऊन चिखलामध्ये नाचत होते. अरे मृत्तिके माझारी नाचत असे, केशवाचे ध्यान धरुणी अंतरी, मृत्तिके माझारी नाचत असे, असे नाचत होते आणि भगवंताचं चिंतन करत होते. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देख प्रपंचाचा दास, सुखे करू काम, सुखे करू काम, ध्यानी मनी पांडुरंग, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. लागली से आस मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, तुझे रूप चित्ती राहो. अरे चिखल तुडवता तुडवता चिखली मिळविले रक्त मांस. पुढील वृत्तांत सर्वांना ज्ञात आहे. दुसराही विवाह केला आणि त्या पत्न्यांच्या अंगावरती हात पडला, काकांनी ते हात तोडून टाकले. जगाच्या नायकानं कुलालाचं रूप घेतलं, गोरोबा काकांच्या घरी आले, त्यांचे मडके घडवले. ज्ञानोबारांना गोष्ट समजली, त्या गोरोबा काकांना घेऊन आता पंढरपुरामध्ये दाखल झाले. वेळ कमी असल्यामुळे झटपट पोहोचले. नऊला फक्त तीनच मिनिटं कमी होते महाराज, ते त्या ठिकाणी पोहोचले. आणि नामदेव महाराजांचं हरिकीर्तन सुरू झालं महाराज. पंढरपुरामध्ये चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये असं कीर्तन सुरू झालं आणि त्या कीर्तनामध्ये सर्वजण टाळी वाजू लागले महाराज. झालं आपलं कीर्तन, आपल्यालाही टाळी वाजवायची. टाळो टाळी लोपला नाद, अंगो अंगी मुराला छंद, भोग भोगताची आटला भेद, ज्ञान मिळून गावा गोविंदुगा, कैसा कैसा वासुदेव बोलतोय बोल, ज्ञानोबारांचे असर हे शब्द आहे. आणि मग वाळवंटामध्ये टाळी वाजू लागली महाराज. माझ्या मनाचं नाही, जनाबाई महाराजांनी वर्णन केलं. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी,
हो एकच टाळी झाली
एकच एकच, सर्वांनी एक साथ टाळी. हा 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 हा, सर्वांनी हात उंच करा. हा, वा वा. एकच रे एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
माझा ज्ञान राजा गोपाळाची लाजवाटी. माझा ज्ञान राजा गोपाळाची लाजवाटी रे. एकच एकच टाळी झाली, टाळी झाली, टाळी झाली, झाली झाली, टाळी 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 टाळी. हा हा हा. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. गोपाल कृष्ण भगवान. नामदेव महाराज सर्वांना म्हणत होते, माय बापा हो, सर्वांनी आपले हात उंच करा आणि उंच हात करून त्या भगवत नामचिंतनामध्ये टाळी वाजवा. काका समोर बसले होते गोरोबा काका. ज्या गोरोबा काकांनी नामदेव महाराजांना आळंदीच्या संत सभेमध्ये कच्च ठरवलं होतं, ते गोरोबा काका आज नामदेव महाराजांच्या हरिकीर्तनामध्ये आहे.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.